उमेदवाराबद्दल ग्रुपवर असं म्हटलं, भैया मान्यवर बघायला गेले, कुठं गेले सांगितलं पाहिजे. उपस्थित आला तर काय शहरामध्ये.
आज आम्ही औसा आणि लगेच निलंगा करणार आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हा आज भारतीय जनता पार्टी म्हणून एका दिशेने आम्ही आज आहोत. एक ताकद या निमित्तानं आपली निर्माण झालेली आहे. आज औसा शहराच्या वातावरणामध्ये प्रचंड बदल झालेला आहे. एक काळी स्वतःला हुकुमशाह समजणारा आज पूर्ण तेत्रा त्रिपीट उडवले त्याची. त्यामुळे आज बघताय वातावरण, सकाळ सकाळी सभा घेतली आपण तर सगळेजण एवढ्या ताकदीने आलेले आहेत. त्यामुळे आमचे सगळे उमेदवार या ठिकाणी आज स्टेजवर आहेत आणि आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष महोदय आपण सात मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत, जे महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. आणि साहजिक आहे, चाळीस टक्के मुस्लिम समाज आहे, चाळीस टक्के लिंगायत समाज या ठिकाणी आहे आणि उर्वरित सगळे वीस टक्केमध्ये आहेत. त्यामुळे आपण सामाजिक बॅलन्स साधला आहे, म्हणून आपण सगळ्यांना उमेदवारी दिली आहे. उमेदवारी देत असताना प्रत्येक निकष तपासला आहे आपण. ठीक आहे, काय ठिकाणी अन्याय झालेला आहे, काय ठिकाणी उमेदवारी कोणाची कटलेली आहे, काय ठिकाणी झालेलं आहे, पण मी जाहीरपणे शब्द देतो, या ठिकाणी सगळे आम्ही निर्णय करणारे आम्हीच आहेत पाच जण, बरोबर आहे ना? आपा काय ठिकाणी अन्याय झालेला आहे कोणावर, आम्ही साहेबांच्या म्हणून काय ठिकाणी झालं आमचं, पण त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला कुठं ना कुठं अकोमोडेट केलं जाईल, हा जाहीर शब्द तुम्हाला मी देतो. पण माझी विनंती आहे, नाराज होऊन घरी बसू नका, तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणले पाहिजे, हे माझ्या या निमित्तानं सगळ्यांना सांगणं आहे. सदोपा तुमची जबाबदारी आहे मित्राला सांगायची. मी या निमित्तानं आमचे जयराजला आणि अंगदबाबा सांगतो की लघुला तुमची जबाबदारी आहे, आपण जा त्यांना घ्या. अन्याय झालाय काय जणावर, राजकीय परिस्थिती तशी निर्माण झाली त्यामुळं काही खालीवर झाला असेल, पण तरी पण आम्ही सामावून घेणार आहेत. हे भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सगळ्यांना समावून घेईल हे तुम्हाला आश्वासन या निमित्तानं देतो. अरे किती वातावरण चांगलं आहे बघा, देशामध्ये, राज्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, सगळीकडे आम्ही पाल फिरलो. प्रत्येक आता गुलाल लावायचा शिल्लक राहिलेला आहे, उदगीर असो, अहमदपूर असो, रेणापूर तर झालेलाच आहे आणि औसाही या निमित्तानं झालेला असं सांगू इच्छितो. बिहारच्या निवडणुका झाल्या, निकाल बघितला आपण, पेढे वाटले हलकी लागून या ठिकाणी औशामध्ये, मोदी लहर, देवेंद्रजीची लहर या ठिकाणी औशामध्ये, भाजपची लहर. अरे वर राज्यामध्ये आपलं सरकार, केंद्रामध्ये आपलं सरकार, इथं भाजपचा आमदार, भाजपचे तीन तीन आमदार, एवढा मोठा जिल्हाध्यक्ष, माजी मंत्री, माजी आमदार, असं सगळं असताना या जिल्ह्यामध्ये सगळीकडे कमळ फुललं पाहिजे, ह्या निमित्तानं माझं मागणे आहे.